आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. उसाच्या ट्रॅक्टरला ओव्हरटेक करताना झालेल्या अपघातामध्ये दुचाकीवरील महिला ट्रॉलीच्या मागील चाकाखाली सापडून जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. तर दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. लक्ष्मी शिवाजी पाटील वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार पाटगाव, तालुका भुदरगड असं त्या महिलेचे नाव असून पती शिवाजी भीमराव पाटील असं जखमी दुचाकी स्वाराचं नाव आहे. त्यांच्यावर कोल्हापुरातील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हा अपघात रेंदाळ रांगोळी मार्गावर आज सायंकाळच्या सुमारास घडला. भुदरगड तालुक्यातील पाटगाव येथे राहणारे शिवाजी पाटील हे आपली पत्नी लक्ष्मी यांच्यासह शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी इथं नातेवाईकांच्या उत्तर कार्यासाठी दुचाकीवरून गेले होते. तेथून ते दुचाकीवरून परतताना रेंदाळ गावानजीक आले असता समोरून उसानं भरलेला ओव्हरटेक ट्रॅक्टर करताना शिवाजी पाटील यांचा दुचाकीवरील ताबा सुटल्याने त्यांच्या पत्नी लक्ष्मी या ट्रॉलीच्या पाठीमागील चाकाखाली सापडल्या. चाक डोक्यावरून गेल्यानं त्या जागीच ठार झाल्या, तर शिवाजी हे गंभीर जखमी झाले आहेत. या अपघाताची हुपरी पोलीस ठाण्यामध्ये नोंद झाली आहे. या अपघातामुळे रेंदाळ रांगोळी मार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.